नमस्कार मित्रांनो, मी तुमचं सगळ्यांचं स्वागत करत आहे रंजिता ब्लॉगमध्ये. तर आता व्हिडिओ पण नाही आता आली बनवायला जास्त भेटत. गोव्यावरून आले तर माझी आजी पण वारली ना, माझी तब्येत पण नव्हती बरी, म्हणून मी काही व्हिडिओ पण नाही बनवली. आता व्हायरल झाले सगळ्यांना थंडी, ताप आणि खोकला. आज मी आता बरेच दिवसात आता ब्लॉग चालू करायचा आहे मला. आमचा यश दादा आले, त्याला मी दाखवते तुम्हाला. आत्याच आताच बसायला गेले कुठेतरी. काय लावलं रे?
नाही नाही ते.
इथं दादा बसले आमच्या, आर्नव पण आले. यश दादा बघ कधीच आले नाही इथं, आमच्या वरती लेट आला लगे तो. आत्याचा गेले आता बसायला. मम्मी सांग, आता तुम्हाला कुठे जायचं आहे?
हम्म. बंदरावर.
बंदरावा मस्त पाणी भरला असेल आता.
हो.
बनवायला घेतलं.
मी कशी दीदी आहे दादा वेदू.
कोण कोण चालले?
मी वेदू कशी दीदी ना या दादा. मम्मी थांब ना.
थांब ना, तो बघ ना कोण आले.
फोन
हे बा सोम नाईक, आम्ही याचे व्हिडिओ बघतो.
नंबर
मला सोनदीला फोन करायचा तर गलतीच्या सोबत ऐकला लागला.
ओ लाव रे.
तो बोलते कोण कशीस
आम्ही एक सिरीज बघितली अर्धी आता, वन पीस.
बोंगी रे हिसा. आम्ही एक ब्लॉग मध्ये ना ब्लॉग ठेव, ब्लॉग ठेव.
आज कपडे धुतल्यानंतर जा जरासं जा.
थांब ना तू पण.
जा ना, जा ना, नाही
हो झान.
जा ना,
जा.
जा ना, भारी दिसतंय जा.
मग पैसे दे, पैसे
अरे गवा आहे, गवा नाडी लाव, नाडी लाव.
पैसे बघितला बोलते माझ्यावर, बोलते पैसे नाही.
पैसे दे ना.
दुबई.
जा ना.
जा, अर्धा किलो बोलले चिकन.
अय पैसे
दुकानावर चाललो, काठी आणायला चाललेलो
कला.
फाट्या भाकरी करायला फाट्या ना.
असंच. ठेव ना यार दीदी, करा करते तू जेशील तर नाही माहिती आम्हाला.
ही व्हिडिओ चालू केले.
ही याची अशी दत्तूची मस्त आहे.
अरे खालचा कला जात नाही रे.
ओ तू पहिले मला
लागल ना, तू काठी नको घेत
मग पैसे तर
जा ना, दे
जाऊ.
दे.
ना पैसे, दे ना तू पण त्याच्यावर पैसे दे.
माझ्यावर पैसे नाही, मोबाईल मध्येच ना.
हा मग मला नाही येत त्या करता,
तू तर शिकले ना.
मला काही येत नाही.
तू तर शिकलेला आहेस ना, अनपढ आहेस का तू? शाळेत नाही जात?
नाही येते येते, अख्खा येते दे. दे. जाता जाता डिलीट करीन सगळे.
मला काहीतरी खावायला पाहिजे.
डिलीट डिलीट मत शकून डिलीट करीन.
आई भारी बाबा, आवडी माजले.
जारी.
जाडी झाली नुसती कोंबडा खाऊन खाऊन. राईस बीस कवरा खाते आवरी.
वायलन्स
हा.
मग आवरा प्लेट भरते.
मग काल औरा का या भरलेला आता कला बंद करते, चालू कर.
चालू आहे.
मी जसं ते कार्या झेल ना अशी शिकत राहील.
औरी औरुसा औरा अख्खा
चिकन राईस.
मग
राईस आणलेला पप्पानी.
चिकनचा.
हा औरूचा
चिकनचा.
काल तर सॅटर्डे होता ना?
ठेवले मला, औरूचा ठेवले.
बिर्याणी बिन आवरा टोप ठेवल्या, रातच्या लाखा सापडला.
से यो होता ना.
ही औरुशी काल ना,
सॅटर्डे ना आता.
हा, काल मी व्हेज खात होता.
काल रातच्या पप्पानी आणलेला ना हिनी.
मी खातच नाही सॅटर्डेला. मी आता हनुमानजी को भी हे करतो.
नमस्कार हनुमानजी.
सात रघुनाथ मात की
औसा टोप घेतलेला औरुशी औरी अख्खा भरलेला अख्खा ना. मला बोलतो की तू चिल्ली खा, तू अख्खी चिल्ली खा बोलतो ती. खावली नाही तो बी औरा ठेवला ना, त्याला अख्खा सोने दे लाल.
कोसरान कोसरान.
मला आधी दाखव मी कशी दिसते.
म्हणजे चांगले दिसते तू.
आम्ही आता शोरमा बनवीत घेतले घरी. आमच्या दादाला बाहेरचा नाही आवडत, बाहेरचा बोलते बरोबर नसते.
इथे दाखव ना आम्हाला यार, आम्ही बोलतोय घेत नाही कसा कॅमेरा.
आता दादा हाय कर हाय.
शरारत बिल्कुल मत करना, अच्छे से रहना, बहुत मस्ती तो.
तुला डायलॉग देऊ जिंकला.
दादाला असं घरात बनवलेलं आमच्या.
लाईट कमी आहे,
पटते ना तुला नक्की?
काली लग रही
सांगा दादी.
कर. आता
आता बरोबर लागते सांग आता.
अनुशासन अर्थात
नुसतं शोरमा बनव शोरमा बनव सांगते.
में बिल्कुल भी नहीं। काम में डिसिप्लिन होना बहुत जरूरी है।
बरोबर झाले का?
हो.
टाइम पर खाना पड़ता है, टाइम पर सोना पड़ता है, टाइम पर उठना पड़ता है और टाइम पर कोई बुलाए तो जाना पड़ता है।
कोणला फोटो काढतोय?
सब चीज टाइम टू टाइम।
हो, दोन्ही व्हिडिओ
तुम्ही हाय करू शकता.
काय?
और गोगी पुत्र जिस टाइम सुसु आए उसी टाइम।
काय?
और हाँ, काम में खुद का काम खुद करना पड़ता है।
काय कर.
नहीं, खुद नहीं पकाना पड़ता है, लेकिन खुद देकर खाना पड़ता है।
हे बघ, पटापट बनव आता तू.
खाना खिलाने के लिए, तैयार करने के लिए।
माझी कशीच नाही आज सगळं शोरमा बनवला. यश दादाला घरातलं पाहिजे होता म्हणून नुसता पसारा घातला आम्ही. कशीच नीट पसारा घातले. यावी काय लावले?
दोनों में से जो ज्यादा देना उसको दे देना.
जेठालाल आमचा फेवरेट हा, तारक मेहता का उलटा चष्मा. बाबू खाल्ला का तू आता? बस झाला.
मी आता मच्छी बनवते आम्हाला कोलबी. पावसाचे तुम्ही पण बाहेरचं खाऊ नका आता, फूड पॉयझन होते. म्हणून बाहेरचं जास्त खायचं नाही, आपण घरातच बनवून न खायचं. माझं आता जेवण बनवून झालेलं आहे. त्याच्यात कोलबी बनवली आहे, तर पापलेट बनवलं, त्याच्यात चिकन, पोरांना पापलेटचा रस्सा आहे याच्यात जरा.
हा.
मग तू राहा ना.
रे ना, आपण पक्का फटाकड्या वाजू.
हा नको, फटाकडे भुसता नका.
नाही, काल मी चक्री वाजवलेली, भिजली नाही.
रामदास नाही.
रे ना.
आ थांब, उठते जाम.
ना.
फोन करू ना दे, आम्ही शिवाय सगळी ट्रेनरला.
या बघ कधी घे.
कोणी
कड्डू आहे.
करपत्ता है
कड्डू आहे ना?
खाली
वो कड़ी पत्ता
ना
पडला बघ, खाली
है,
नाही
पडतं बघ.
कड़ी पत्ता है वो, कड़ी पत्ता
ना, तू कड्डू नाही आहे.
अरे तो आलूवाडीचा पान पण आहे दुसरा.
नहीं. आलूवडीचा बघितला, त्याची घाई नुसती.
अरे कपडे खाली.
थांब ना यार.
परवा तुझी सुट्टी पण नाही लागणार.
एकच दिवस काढत जाशील बरोबर.
परवा कसा जाऊ मी? कसा?
सांग पप्पाला सोडायला.
आम्ही सोडायला येऊ तुला.
आम्ही येऊ सगळी सोडायला तुला ट्रेनच्या.
थांब ना,
अरे राहू दे, येईन मी.
आवरा भाव खातं का रे तू?
अरे येईन मामी, मी पक्का.
थांब ना,
आ अरे तू त्या नको मारू पहिला, पाटणा मार पण आहे, नको मारू तू.
त्याचं पाय दुखतात.
पाणी
कधी फेक रडतात
थांब ना. तू थांबत नाही तर
रे ना.
आ
फटांगऱ्या बी लढायला लागल्या.
फटांगरा नाही लागत, तात्याचा बड्डे म्हणून फटांगरा.
तुला बोलवलं नाही काही मम्मीने तुला?
कोणी हे बाबा वस्तीला सांगताना लावायला मला.
लवकर. ऐ ऐ ऐ,
आ
हा
मम्मी टाळा टाळा.
तुला नाही बोलवला.
अरे फायरच्या लावून जा तू.
अरे जिम आहे ना.
आवरा जिमला जाशील तू लगे.
थांब ना.
अरे यो बाई याने बघ, याने नाही.
दीदी यो कवरा भाव खाते बघ.
एक दिवसासाठी बस दीदी, खवरा भाव खाते.
कवरा भाव खाते यो.
हा
अरे ब्रुनो जेला थांब यार तू यार. ब्रुनोचा लगीन.
रे ना.
गुडी द्यायला रेवाळ सांगू
भाऊ थोडे यार. अरे रे रे भाया,
बघ, दीदी पण त्यांशी सांगते.
आता तरी रे ना यार. जीजी पण बोलते ना यार.
यावच मी लढायला लागलो. मी खरंच लढायला लागलो.
गुड्डी दीदी सांगते तरी नाही तू रे.
बघ ना, बहिणीच सांगते, बहिणीस ही लढते बाई.
मी लढायला लागलो.
तर लढते म्हणजे तो रेलच
अरे ते ना आता
रेज आहे.
रे दादा.
यो गबी मीच लय असतं लढायला.
अरे तो जिमवाला बोलतोय खरंच.
अरे जे मला तो मेला तो.
कोण बोलते तुला?
अरे तो ट्रेनर.
का बोलला लगेच?
नाही लढायला लागलो.
जेवण जेवण.
पसारा, सो मच पसारा. कशामुळे की आता I don't know.
जस्ट गेली आत्याचा, जस्ट गेली आत्याचा आणि यश दादा नाही थांबला.
सरळ तरी बघ. यश दादा काही थांबला नाही.
आम्ही रडलो, आम्ही छोटे बच्चांना रडवलं, पण तरी थांबला नाही तो. How rude, very bad दादा, व्हेरी बॅड. आम्हाला दादा बोलला की तो येईल कधी?
फ्रायडे.
फ्रायडे आणि
संडेला राहील, संडेपर्यंत राहील.
फ्रायडे, सॅटर्डे, संडे, एक 3 डेजचा स्टे.
3 दिवस.
बट बघू दादा येते की नाही. ते दीदीला पण घेऊन ये, दीदीला पण.
नाही आला नाही, हा, दीदीला पण घेऊन ये.
हां.
नाही आला ना तर मी तुमची येणारच नाही का.
माझे मच्छर चावला.
सो आम्ही गेलेलो बंदरावर, पण तिथं आम्ही शूट नाही केला because आम्ही एकदम मग्न झालेलो एन्जॉय करण्यात आणि म्हणून आम्ही व्लॉगच नाही केला. आमचं आम्हीच मस्ती करत चाललेलो आणि कोणतरी रडत होता, एकदम घाबरलेला होता कोणतरी, ज्याला because त्याला दादाच्या ड्रायव्हिंगवर विश्वास नव्हता. I don't know why. का लागले.
इंग्लिश त्याला बोल, ओनली मराठी.
स्वतःचा स्वतःचा अकाउंट आहे तिथे, तरी म्हणे काय लागले रे?
लाव गं पिक्चर.
वाव,
काय लावू तुला?
काय लावू दे इकडे मग.
दीदी, सांग ना, आली का तो पिक्चर?
कुठला नाही यावी बघ, वन पंच मॅन यावी बघितले मम्मी आणि अर्णवनी वन पीस आणि
वन वन पंच.
हा वास बघ.
त्याच्या आता ऑब्सेस झाले.
कढीपत्ता, कढीपत्ता चांगला असते.
शी, मला याचा वास नाही पटत, पप्पाचा वास येतो.
डोक्या केस बिस वाढता नाही अशी माहितीये कढीपत्त्याशी.
ये मग दाखव दाखव. गवारतान गवारतान. हा हा, मग गवारते
कढीपत्त्याचा रस्ता बी पिला ना केस केस वाढतान.
केसामध्ये येस दादाला.
हा मूवी
आता मी खरंच सांगते, आज दादा आला नाही ना आमचे, तर मी तुमचे कवाच येणार नाही, कवाच येणार नाही, लग्नाला पण नाही येणार तुमच्या.
कोणचं लागेल
दीदी तुमची
तुमची?
छोटी दीदी.
अंडर पॅरिस, या अंडर पॅरिस.
लो, तुम्हारे दोस्त आ गए। पूरी टोली आई है।
अरे बाबा, थांब ना जरा. ओके, एडिट करू आपण. ही आपण किती कर. तिचा कपडा असं सिमेट्रिकल होईल. Circle circle V V neck बघायला हवं नाही का?
मॅम कुठे चालले?
आता नीट नीट. अरे भाई, तू कॉरिडॉर का दाखवते? अशी जे भाई पतल्या दिसलो बदल का नाही? औरा बघून थोडे आणि बघ ना यार, औरा कना तिथे.
अशी
हा, अशी आहे या मागे या दिसून दे, गोरी गोरी वाटू.
तिकडं सरकू, लाईट आहे जरा इथे.
आया येते.
हा, पाव म्हणून दोन चपाती काय चिपी चपा चपा. या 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 या.
त्या जिन्यावर चला एक एक.
ओके, 1, 2. एक कुठे दिसत नाही, ते नाही दिसत.
असं दाखव ना मग.
अरे ना भाई, वरती पण.
जय हनुमान.
तर ते ये ना, ये ना आता फ्रेममध्ये.
भाई, काही आवाज नाही. अरे नीट ना, अर्धी कधी नीटच रीला. 1 2.
कशी तू पुढे तू बोलणारच ना.
सो हाय गाईज बोलायला बद्दल मी आता व्हिडिओ आता
तर काही आजचा ब्लॉग इथं समाप्त होत आहे.
आणि हां, आजचा व्लॉग इथेच एंड करतो आम्ही. आणि सो आजचा व्लॉग इथेच बंद करतो आम्ही, I mean end करतो. आणि व्हिडिओ काही वेगळीच असते याची. नीट नीट. सो गाईज, आजचा व्लॉग आम्ही इथेच एंड करतो. व्हिडिओ सो गाईज, आजचा व्लॉग आम्ही इथेच. नको.
रेडी.
आता सिरियस हा, अंडी मंडी संडी करण मी शिस्तीने या.
थांब, पकड फोन.
देखा आपने लापरवाही का नतीजा है।
हां, घे चल.
आपल्या लोक नाही. So 1, 2, 3. Guys, video आवडल्यास
चल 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 चल.
थोडा नर्वस.
मला दे.
मला वाटलं डुसक्यात.
आता नीट प्लीज. अरे स्वतःला याच्यान बघूच नका, मला तुम्हाला बघून हसी येते इथे.
कॅमेऱ्यामध्ये बघा तिथं.
हा, इकडं बघा, इकडं इकडं नाही बघा आता. अस्थमा है मैम को. हंसी को I am Peppa Pig.
कॅमेऱ्यामध्ये कसे दिसत?
जिथं तो पण आपल्याला फोकस करतो कॅमेरा या CCTVचा अँगल होता, या बी हच नाही.
बुझे ना पटकन.
चुप. सो ये सोनू ये. सो गाईज, आजचा ब्लॉग आम्ही इथेच एंड करतो. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओवर कमेंट करा आणि चॅनल सबस्क्राईब करा.
चॅनलला सबस्क्राईब करा.
बाय.
बाय.
1 2 3. बोलत बोलत चला. मी लाईक बोलन, तू शेअर बोल, तू कमेंट बोल, आप सबस्क्रायबर बोल देना. ओके, सो गाईज, आजचा व्लॉग आम्ही इथेच एंड करीत आहोत. व्हिडिओ लाईकले असे, व्हिडिओ आवडले, आजची व्हिडिओज आम्ही इथेच एंड करत आहोत. व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा,
शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
ये bye. Let's go to our room. Room tour.
Room number.
ये haunted room. इधर I mean बहुत लाइट फ्लिकर हो रही है and we think this place is haunted because उधर एक लड़का है ओमकार करके, उसकी रूममध्ये आलो. माझ्या हाताने चावी दाखवली मी. आम्ही रूममध्ये आलो आणि इथं चावीच नाही. सो आम्हाला इथून TV आहे, तिथून हाय करून इथं उभी राहून आम्हाला सांगायला लागेल. म्हणजे आपण CCTVमध्ये त्यांना सांगू की चावी not here, कम वरती.
हा, चला मग येड्यात काढतील.
काही पण. सोनू दीदी हमें साइन लैंग्वेज बताएगी. मैम, उधर क्यों जा रहे हो?